नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आता आपण जाणार असो आमच्या गावात फेरफटका मारूक. तर तुमका मी आमचे जुने वाट दाखवणार असे आणि याची काय परिस्थिती आहे जुन्या वाट्यांची ती पण दाखवणार असे या व्हिडिओमध्ये. तर मग जाऊया, असेच आपले पायवाटे बघूया कसे काय मिळालेले असत की बंद झाले आहेत. तर चला तर मग बघूया कसं काय वातावरण आता. तर मंडळी, आज तुमका मी दाखवणार असे आमची जुनी वाट, म्हणजे जी पहिली पायवाट होती आणि त्या पायवाटेत आता कोण चालणार नाही, पण तिकडे आता दराड झाला सगळा आणि झाडं वगैरे वाढली आहेत आणि आजूबाजू घरं पण नवीन झाली आहेत. तर आपण बघूया ती वाट. तर हीच पूर्वीची आमची वाट होती, शाळेत येऊ जाऊ पण. तर आजूबाजू मातीची घरं पण आहेत, खूप सुंदर घरं आहेत आणि त्याच वातावरण आहे. तर अजून थंडी काय अजून कमी नाही आहे, तुम्ही बघू शकतास. आणि हा असा जंगल झाला. तर अजून लोक बऱ्यापैकी चलतात, पण अजून गाडी वगैरे नाही, पण वाट बंद वाटतं. तर मी आता मधून जाणार आहे. एक समोर एक बंगलो झाला बघा आणि इकडे चिवारणीचा बॅट वाढला. तर मी मधून जाऊन पुढच्या वाटेने जाणार आहे, ती पण जुनी वाट आहे शॉर्टकट. तर इकडे झाडीसून जायचं लागतं. आणि ही चिवारणीची पेटी बघा जाम झाली आहेत, जे बांबू बनतात. तर हे असंच बांबू बघू शकतास. पाठीमागे बघा किती जंगल झाला, कारण ही वाट बंद झाली आहे, आजूबाजू घरा झाली आहेत. आणि आता मी दुसऱ्या एका जुन्या वाटेने जात आहे. तर हे इकडे अशी वाई वगैरे आहे. तर ब्लॉग जरा आज मोठं होतो, पण बघू तुमका नक्कीच मजा येत. तर ही एक वाट अजूनपर्यंत चालू राहू द्या, म्हणजे पुन्हा चालू झाली आहे. तर आपण आता असे पुढे पुढे जाऊया आणि याच्या समोर शेती म्हणू, तर तो आपण तुमका तरी दिसतो ना, शेती कापून झाली भात वगैरे. तर पावसात इकडे हिरव्यागार असता. तर ही एक जुनी वाट अजून चालू आहे. आणि बघू शकतास घरा वगैरे बंगले किती झाले आहेत, नवीन नवीन घरा झाले. आणि वातावरण तुम्ही बघू शकता टवटवीत आहे. तर थंडी बऱ्यापैकी आता पडाकलेली आहे पुन्हा. तर कालपासून थंडी वाढली आहे. तर आता मी तुमका दाखवते आमच्या बालपणीची वाट, म्हणजे जेव्हा आम्ही शाळेत येताना त्याच वाटेने येऊ वडाकडनं. तर तो वड अजूनही या. आणि बघू शकतास माकडा वगैरे इलो वरती, माकडा ह्या झाडावरती. तर जास्त झूम मारले दिसत नाही, कारण एवढं काही कॅमेरा भारी नाही. पण पळतात बघा, खाली उतारतात. तर भरपूर जण माकडा बसले होत, म्हणजे आमच्याकडे एका वांडर म्हणतात. तर पळतोच आवाज ऐकूनच. ते बघा, हे बघा उड्या मारतात. तर खाली आता बऱ्यापैकी उतरले, पण तुमका जवळ दिसलं तर नक्की दाखवते झूम करून.
तर मित्रांनो, हो असं वड तुम्ही बघू शकता, असं अप्रतिम असं वड दिसता बघा. आणि सकाळचा ऊन हा, कोवळा ऊन हा, त्याच्यामुळे त्या कोवळ्या उन्हात बघू पण भारी वाटतं. तर त्याच्या बाजूक पण घर आहे, ह्या नवीन एक घर झाला. हे इकडे शेती वगैरे आहे. आणि हे इकडे एक दुकान होता, तर आता नाही आहे. आता मी तुमका पुढे पुढे घेऊन जाते आणि दाखवतो एक सुंदर मातीचं घर, दा अप्रतिम असा घर हा. तर आम्ही याच वडाच्या खालनं शाळेत जायचो. अजूनही वडा बघा. तर तुमका मी आता ह्याच वाटेन घेऊन जाते माझ्या घराकडे, म्हणजे हीच वाट जाता घराकडे. तर मी शक्यतो गावात गेले की चालत फिरते गावात, गाडी असली तरी गाडी घराकडे ठेवते. शक्यतो लांब प्रवास असलो तरच गाडी काढते. तर बघू शकतात माझ्या सुंदर असं घर दिसतं बघा कौलारू. आणि एक नवीन घराचं काम चालू आहे, तर आवाज येता तिकडे. तर ह्या इकडे बघू शकतास घर, कौलारू घर, ज्या मातीचा पूर्ण आणि ज्याका रेवो काढलेलो आहे, त्यामुळे मस्त अप्रतिम असं वाटतं. ह्या बघा घर. मित्रमंडळी, ह्या तुम्ही बघू शकता अप्रतिम असं घर, माड बीड असं आजूबाजूक आणि पूर्ण मातीचा घर हा. आणि हा इकडे काम चालू आहे, त्याच्या समोर पण एक घर हा सुंदर असं, आपण मी तुमका दाखवतोय. आणि इकडे नवीन एक जुना घर पाडल्याने त्याचं बांधकाम चालू झाला. तर मंडळी, तुम्ही या घर बघू शकतास, अप्रतिम असं घर कौलारू आणि माड वगैरे भरपूर असं, आंब्याच्या झाडा पण असतात त्या घराच्या बाजू. तर आता मी असंच पुढे जात आहे, तुमका आमच्या पायवाट दाखवतोय. तर हीच असं आमची जुनी वाट, तर ही अजून चालू आहे. अजून पुढे घरा असत तर ती पण मी तुमका दाखवतोय. पण त्या घरात आता राहतात, पण सगळे आता वास्तविक सगळे मुंबईत असतात, त्यामुळे नोकरीनिमित्त सगळे मुंबईत असतात. तर घरा पूर्वीचे असतात आणि अजून बंद असतात, तर आजूबाजू बंगले सुद्धा झाले. तर आता पण तुमका मी दाखवते बंगले वगैरे. तर इकडे बघू शकतास, ह्या इकडे सगळ्या कराडीला, तर इकडे पावसाळ्यात सगळ्या हिरव्यागार असता. तर आता तुम्ही बघू शकतास कराड कितक्या पिकला आता. तर आता मी तुमका दाखवते अजून एक घर भारीतलं. तर मित्रांनो, हे असंच आमचे पाय वाटे रोजचे चालाचे आणि इथूनच आता गाड्या वगैरे चालू झाले. तर समोर माझ्या बघू शकतास हे एक जुना घर हा. तर त्याका आता बऱ्यापैकी रंग वगैरे काढलेलो हा. तुमका मी दाखवते एकदा जवळून. आणि आजूबाजू पण घरा बघू शकतास, मस्त सुंदर बाग वगैरे केलेली हा, माड वगैरे सुशोभित असे लावून चाफ्याचं झाड वगैरे लावलेली आहे. माड तुम्ही बघू शकता, अप्रतिम वाटतं.
हे बघा माड, तर जवळ नाही तुमका घर दाखवते आता. ह्या बघा घर किती भारी वाटतं बघूक. आणि कलर पण अप्रतिम असं काढलेलो हा. आणि बाजूत तुम्ही बघू शकता बंगले वगैरे आणि माड वगैरे मस्त लावलेले आहेत. तर ही अशीच वाट आमच्या घराकडे पुढे जाता, म्हणजे हिरव्या झुडपात आणि खूप झाडाबिडा आहेत. तर अशा वाटेत आपल्याला जावं लागतं घराकडे. तर मंडळी पायवाटासून येताना आपल्या येताना दिसली ही अशी गवताची उडी आहेत. आता भात शेती वगैरे कापून झाली, सगळी शेती वगैरे संपली. आणि ही तुम्ही आता अशी बघू शकता गवताची उडी ठेवलेली आहेत बघा अशी, तर लाईनमध्ये ठेवलेली आहेत बघू शकतास. आणि हीच आमची वाट हा येवची जावची. अशी वाटे घेताना आपल्याला बघू भेटतात अशी गवताची उडी वगैरे आणि घरा वगैरे या साईडला. तर आता मी असंच समोरून घरात जाणार आहे. तर इथेच मी आता हा व्हिडिओ संपवतोय. आणि ह्या व्हिडिओ तुमका कसं वाटलो बघू ह्या नक्की सांगा. इथे पण काम चालू आहे बघा ह्या घराच्या समोर. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त लाईक करा. आणि जर कोणत्या चॅनलवर कोण नवीन असत ना तर नक्की सबस्क्राईब करून टाका, तर आपण विसरू नको. तर असेच आपण भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.